DarpanNewsच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर संजय डी पाटील, कुलपती DY Patil अभिमत विद्यापीठ कोल्हापूर, कुलपती DY Patil कृषी आणि तंत्र विद्यापीठ तळसंदे, कुलपती DY Patil international university Akurdi, अध्यक्ष DY Patil group, आमदार सतेज डी पाटील, उपाध्यक्ष DY Patil group, आमदार ऋतुराज संजय पाटील, विश्वस्त DY Patil group, Prithviraj Sanjay Patil, विश्वस्त DY Patil group, Tejas Satej Patil, विश्वस्त DY Patil group.
पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राधानगरी तालुक्यातील चंद्रे येथील भाजपचे नेते, कोल्हापूर जिल्हा भाजपचे ग्रामीण कोषाध्यक्ष BS Patil यांच्या वतीने विविध स्पर्धा परीक्षेत यश संपादन केलेल्या 15 ते 20 विद्यार्थ्यांचा सत्कार शाल, श्रीफळ व ट्रॉफी देऊन करण्यात आला. हा कार्यक्रम विद्यामंदिर येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच पाटील होते. यावेळी बोलताना BS Patil म्हणाले की विद्यार्थ्यांना योग्य करिअरची निवड करून स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून जीवनात यश संपादन केले पाहिजे. विद्यार्थ्यांना अनेक क्षेत्रात भरारी मारण्याची संधी उपलब्ध असून त्यांनी आपल्या ज्ञानाचा फायदा घेऊन नेत्रदीपक यश संपादन मिळवावे आणि समाजसेवेत स्वतःला झोकून द्यावे. जीवनात काही अडचणी आल्यास मी तुमच्या पाठीमागे ठाम उभा राहणार असल्याचे सांगितले. यावेळी रोहन भैरवनाथ पाटील, कुणाल वसंत पाटील यांची पाटबंधारे विभागात, गुरुराज भैरवनाथ पाटील यांची इंडियन आर्मीमध्ये टेक्निकल पदावर निवड झाल्याबद्दल, तसेच ऋषिकेश गौतम कांबळे यांची कोल्हापूर पोलीस निवड झाल्याबद्दल, तसेच प्रगतशील शेतकरी रावसाहेब मेंगाणे आणि पल्लवी प्रकाश पाटील हिची परिचारिका निवड झाल्याबद्दल, तसेच मयुरेश भंडारी यांची शिवाजी विद्यापीठात निवड झाल्याबद्दल, तसेच प्राध्यापकपदी निवड झाल्याबद्दल अजय प्रभाकर पाटील यांचा सत्कार भाजपचे नेते BS Patil, sarpanch Prabhakar Patil, मुख्याध्यापक प्रकाश खाडे, तंटामुक्ती अध्यक्ष शिवाजी पाटील, माजी उपसरपंच नेताजी साठे यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच प्रभाकर पाटील, उद्योजक सागर पाटील, उत्तम पाटील, बापूसो पाटील, तंटामुक्ती कमिटीचे अध्यक्ष शिवाजी पाटील, मुख्याध्यापक प्रकाश खाडे, बाजीराव पाटील, सुनील पाटील, सचिन पाटील, शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्ष गणेश खाडे, उपाध्यक्ष सचिन पाटील, सदस्य अर्जुन चव्हाण, शीला गुरव, उत्तम फराकटे, दत्तकुमार साबळे, विमल चौगले, संजय सकपाळ आदीसह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार उत्तम फराकटे यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.